दादा 101 रुपये मी आभारी या म्हणून. शिवाजी शिंदे खंडोबाच्या वाडीला आणि शिंदवाच्या दादाने माझ्या विकार मला आणि आभारी या म्हणून 201 रुपया. सद्भक्त साहेबराव अण्णा देवकर, गाव त्यांचं बिबणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. या साहेबराव देवकर सद्भक्तांनी आमच्या बाळूमामाच्या गुरु शिष्याच्या कधी करता 501 रुपये बहुमान अर्पण केले. धन्यवाद, धन्यवाद. तसेच सद्भक्त मच्छिंद्रांना येळे, गाव त्यांचं गोवे, 101 रुपये. तसेच लहान बाळ देवांश शिर्के आणि आरुषी अनुषा शिर्के या दोन बहीण भावांच्या नावासाठी 100 रुपये अर्पण केले. धन्यवाद. शिवाजी शिंदे यांना, गाव त्यांचं खंडोबावाडी, 200 रुपये. आणि सौरभदादा शिंदे, सौरभदादा लोंढे यांनी सुद्धा 100 रुपये अर्पण केले. भावेनगर. धन्यवाद, धन्यवाद, त्यांना धन्यवाद. ओमकारांना राजपुरे यांनी सुद्धा 100 रुपये अर्पण केले. धन्यवाद. आणि मयूर मयूर राजपुरे यांनी सुद्धा 100 रुपये अर्पण केले. धन्यवाद. तर या बाळू मामाने विचार केला, एक एक रुपया साठवला. मामाने मनाचा चंग बांधला आणि मामा लागले आत बोलायला, जो कोण माणूस मला हे पैसा बिना मोजता बराबर सांगल तो माझा सद्गुरू. कारण माझ्या मेंढीच्या गळ्यात कंडा नाही, नाकात येसन नाही, तिच्या गळ्याला दोर नाही. ह्या जनावरांच्या मागे फिरू का गुरु कुठं हुडकायला जाऊ? दिवस लागल्या लोटायला, 6 महिन्याचा कालखंड लोटला. तालुका भुदरगड, गाव शेणगाव, वेदगंगा नदीच्या काठी बाळू मामाची लागल्यात बकरी हिंडायला. उन्हाच्या काराला, दुपारच्या पाऱ्याला मामाच्या कानी उतारा गेला.
हे दुपारच्या बाराला मामाच्या बाबा खाली उतारा, बकरीचा आला त्यातर जाग्याला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद.
वल्लभ दिगंबरा. गुरुदत्ता तू माझी आई, मजला ठाव द्यावा पाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला. आणि आप्पा बाबा नावाचा दगडाच्या कोळीचा, या खंडोबाच्या वाडीचा सातारा या जिल्ह्याला. आणि दगडे माझ्या भगताना चालल्या वहिला. आणि 501 रुपया बहुमान त्यानं केला. नगर गावाचा मामाचा मेंढका, नवनाथ नावाचा लोंढ्याच्या कोळे. भावेनगर गावाचा 101 रुपये बहुमान. नरे मान नावाचा हसुडे गावाचा. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला. सर्व भक्त आप्पासाहेबांना दगडे गाव त्यांचं खंडोबावाडी त्यांनी 500 रुपये अर्पण केले. तसेच आणि हेमांशी कासुर्डे यांनी सुद्धा 100 रुपये अर्पण केले. तसेच आमच्या बाळोमाचा मेंढका नवनाथांना लोंढे भावेनगर यांनी सुद्धा 100 रुपये अर्पण केले. धन्यवाद. तर बाबा कोड पडलं जीवाला, मामाच्या कानी आवाज आला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा कितवा दिवस आहे इथला तळावरचा? हा तिसरा. मेंढरा जाणार का उद्या? आता उद्या जर 2-4 लाख जर दिलं असं तर मेंढरा येतील का उद्या वापस? मग अजून 3 दिवस आता कारभाराने तुम्हाला महत्व देवा सांगितलं. कारभार तसा आमचा मामाच्या साठी अतिशय प्रवचनासाठी फेमस माणूस आहे. उद्या मेंढरा आपली जाणार आहे तिथनं या गावात. बाळूमामाचा पुण्य कथा भाग आपल्या गावाला येण्यासाठी सुद्धा आपल्या गावात कुठेतरी एक भाग्य उजळावं लागतं. कारण उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियेला. तुमच्या आयुष्याचा कुठेतरी एक संचित असल्याशिवाय तुम्हाला संतान दर्शन भेटत नाही. म्हणताना उद्या जर तुम्ही या म्हणला तर तुम्हाला भेटणार. त्यासाठी थोड्या दिवसासाठी मनापासून चांगल्या भावनेनं मामाच्या नावाचं जरा भजन आपण करूया का? कवा मी घरला गेलो आमच्या गावाकडे, आताच करूया. हा नाही, मी घरला गेलो काय कसं करताय बाबा ते. सुंदर असं भजन करूया जेणेकरून तुमच्या आयुष्याचा पुण्याचा वाटा साटल. पुढे म्हणतो सगळ्यांनी माग, माझ्या मागे म्हणशील इकडे जागे बसून म्हणा, माझ्या मागे म्हणशील. कसं आहे मराठी भाषा आहे, वळ म्हणून तिकडे वळत्यान, पळ म्हणून तिकडं, भुईत मारला की खुट्टा आणि भीतला मारली की खुट्टी. त्यामुळं माझ्या मागे म्हणा, माझ्या फक्त पुढे म्हणतो माझ्या माघारी मेंढके मंडळी, मेंढके मंडळी ससावरण म्हणा. कारण का मामाचा आता महापर्वकाळ चालू आहे. आता दोन्ही चालू यात्रा झाली मामाची भंडाऱ्याची, फार मोठी यात्रा आता आदमापूरला झालेली आहे. आणि त्या यात्रेचा महापर्व काळ भंडारा फुटून इकडं गावगावी आपल्या भक्त आले आणि बाळूमामा कुठं तुमची वाट बघतोय भक्तांची हाक मारून. कारण जेथे कीर्तनाची शोभा तेथे पांडुरंग असे उभा. तुका राम तुका राम नाम घेता कापे यम. म्हणून देवाचं नाव गोड अशा मुखान सर्वांनी इच्छेला. पुढे म्हणतो सगळे माग म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुरुषांवर म्हणायचं चाललं म्हणतात.
दिगंबरा.
जरा थांबा, एक मिनिट थांबा, जरा जरा क्लिअर करतो. आपल्या खंडोबाच्या वाडीत एक जण गेलता सातारला आणि त्याला खंडोबाच्या वाडीकडे यायचं होतं वापस. याच होतं त्यानं गंमत काय केली बघा, इष्टीचं तिकीट काढलं खंडोबाच्या वाडीचं आणि इष्टीत ड्रायव्हर बसल्या बसल्या खाली उतारला, कंडक्टर बसल्या बसल्या उतारला खाली. तिकीट कंडक्टरने काढलं कुठलं, खंडोबाच्या वाडी. इष्टी आली खंडोबाच्या वाडीला, तो सातारा स्टँडवरच दोन इष्ट्या त्या पलीकडे उभा राहिला. खिशातनं तिकीट काढायचा, त्याच्याकडे बघायचा, खिशात ठेवायचा, तिकीट बघायचा, त्या ठेवायचा, त्याकडे बघायचा, ठेवायचा आणि हसायचा गालात बारीक खळी पाडून. आयला मला पण जरा कोडं पडलं, म्हणलं मामाला होती की लॅटरी तिकीट आलंय वाटतं. आणि ते बघतोय ठेवतोय, बघतोय ठेवतोय आज पडव्याच्या मुहूर्तावर. मी जवळ गेलो, म्हणलं मामा कसं कसं, ते म्हणलं काय नाही निवांत आहे. म्हणलं आज ती निवांत सांगू नको, म्हणलं खिशात हात घालतोच वर बघतोय, खिशात हात घालतोय, म्हणलं काय भागलाय तुझ्या हातात तर काय आहे? तर म्हणला आपण कंडक्टरला गंडावलं. म्हणलं गंडावलं? म्हणलं कसं गंडावलं? मला वाटलं त्यानं फाटकी नोट चाललेली वाटतं बहुतेक. म्हणलं गंडावलं असेल. म्हणला काय म्हणलं गंडवलास? तर म्हणला खंडोबावरचे तिकीट काढलं आणि म्हणला गेलोच नाही. मग म्हणलं गंडलास तू का त्यो? कारण पैसे दिले हे ना, नव्हते मी त्याला गंडावलं. मग गंडला कोण सांगा बरं, त्यो का ह्यो? तसं नाव घ्या म्हणतो या, नाव नाही घेतलं तर माझ्या झोळीत धोंडा काय पडणार? तुम्ही जर नाव घेतलं असेल तुमच्या आयुष्यात कुठे पुण्याचा संचय साठवला ना, आपली वाचा शुद्धी होईल. कारण भगवंताचं नाव घेतल्यामुळं आपली वाचा शुद्धता होती. कारण जुन्या बायका बघा, दळीता कांडिता तुझं गाईन मी अनंता. भगवंताचं नाव घेतल्यानंतर आपली काया वाचा शुद्ध होतं, मन परिपक्व होऊन एका समितीने भगवंताच्या चरणाला लागतं. म्हणून सर्वांना प्रेमानं करा. विचारला का नावात तरी मग सगळं सांगितलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मेंढक मंडळी, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ
आवाज येऊन दे, गेल टाका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा.
गुरुदत्ता तू माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. गेर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शिवमेढ्याच्या नावाने जय बाळूमामा. आता थोड्या अवधीमध्ये फक्त आपण गुरु शिष्य भेट करूया आणि नेमकं गुरुना मामाने काय केलं हे ऐकूया आणि लगेच आजचा कार्यक्रम. तर ते बाळूमामांच्या जीवाला कोड पडलं, का उतारा गेला. मामा निघून चाललं होता आवाजाच्या रोकान दिशेनं. त्या दत्त मंदिरामध्ये पिंगटलेल्या दाढी मिशा, बागलानी टोपी डोक्याला, त्याला मोराचा तुरा लावलेला, तीन बोटाची लंगोटी ढोंगणाला, अंगात बाराबंदी घातलेला, डोळे झाकून शिना, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्ताच्या रावळामध्ये एक मात्र लागलाय कोणतरी देवा बासुरी वाजवायला. मामाने डोळ्याने बघितलं, हनवटाला काठी टेकवली, जसा एखादा नाग मात्र डुलावा पुंगीच्या तालावरती. या भावनेनं मामाचं मन लागलं उत्तर डोलायला. त्या वेळेला
हे मामाच्या मनाला ढुलाला मामा निघून आला बाबा त्यात जायला दत्ताच्या देवळाच्या मंदिराला.
धनाजी यांना धडस आणि जनार्दनांना धडस, गाव त्यांचं किनी. या गावच्या सद्भक्तांनी आमच्या ओविकार मंडळाला भगवंत बाळूमामाच्या गुरु शिष्याच्या भेटी करता 501 रुपये बहुमान अर्पण केले. तसेच भैया पिसाळांना गाव त्यांचं कुंभारवाडी त्यांनी 100 रुपये अर्पण केले. तसेच किरणांना ठोंबरे गाव त्यांचं खेड या सुद्धा भक्तांनी 51 रुपये अर्पण केले. धन्यवाद धन्यवाद त्यांना धन्यवाद. मात्र मामाने लागल्या हात बोलायला, मुळे महाराजांनी डोळे उघडला. अरे बाळू बाळू म्हणे मामाचं मन सुन्न झालं. या माणसाला मी कधी बघितला नाही, त्यानं मला कधी बघितला नाही, मी त्याला कधी बघितला नाही. बाळू कसा म्हणतोय? त्यावेळी दोन हात जोडला. अरे बाळू नुसतं हात जोडू नको, माझं पैसे कुठं आहे ते? पैसे म्हणजे मामाचं मन चपापला. रे मी याला ओळखला नाही, हा कुठल्या गावचा मला माहित नाही, गाव शिव याचं नाव काय माहित नाही, आणि हा डायरेक्ट मला माणूस म्हणतोय बाळू माझं पैसे कुठं आहे ते? मामानी दोन हात जोडलं, महाराज पैसे माझ्याकडे आहे ती, पण किती रुपये सांगा तरी मला. अरे बाळू 120 रुपये माझ्या, 120.
बाळूमामा मरग्या नावाच्या गाड्याला हाक मारली, ए मरग्या इकडे ये. तुझ्या डोक्याच्या तिड्यात जी भूताचं पैसे साठलं होतं ती पैसे काढ. पैसे त्यानं काढलं, पैसे मेज, पैसे मेजलं, बघतोय तर 120. मामा बरोबर 120 रुपये आहे ती. धन्य धन्य बाळूमामा, धन्य धन्य मुळे महाराज. ते पैसे घेतलं आणि बाळूमामाने त्यांच्या चरणावरती आणि नाव गाव सांगावा, नाव गाव सांगावा, बोलायला लागला, सांगायला लागला, गार गोटी गावाला वेद गंगा काटाला. मुळे महाराज म्हणत्यात मला, मुळे महाराज म्हणत्यात, न दोन पाय धरून व आनंद या झाला या. मामा हातात पायावर ठेवला, गुरुयाच्या शेवाला, गुरुयाच्या शेवेला. बाळूमामाने ते पैसे घेतलं, गुरुच्या चरणाला ठेवला. आजपासून तुम्ही माझं गुरु. गुरु मंत्र बाळूमामांना दिला आणि 120 रुपये बाळूमामा चरणावरती ठेवलं. बाळूमामा आपल्या मेंढरात निघून जाताना त्या मरग्याला तिने हाक मारली, मरग्या नावाच्या गड्याला, बाळूमामाच्या बकऱ्यातल्या, अरे मरग्या, माझा बाळू साधा आहे, माझा बाळू भाबडा आहे, माझा बाळू गरीब आहे, माझ्या बाळूला गुरुदक्षिणेतलं 5 रुपये वापस परत देस, त्याला दे. मरग्या म्हणला देतो. आणि वरून मरग्या काय म्हणतो या बाळूमामाला डोळाच म्हणला, बाळू माझ्या पाठीला म्हणला. त्यानं ती 5 रुपये घेतलं, आपल्या पटक्यात खाऊन ठेवलं. बाळू मामाचं 115 रुपये मुळे महाराजांनी घेतलं आणि त्यांना जरा नाद होता रामकृष्ण हरी. तिने घेतल्या गांजा, गांजा घेतल्या आणि जोपर्यंत 115 रुपये सपत नाही ती तोपर्यंत त्यांचा बॉयलर काय बंद झाला, चालूच. 15 दिवसात धुळा पाडला. जसा 15 दिवसात धुळा पाडला, 15व्या दिवशी महाराजांना भगवान हकीम झाला, डॉक्टर झाला, वैद्य झाला, मुरगुड झालं, निपाणी झालं, कोल्हापूरला नेलं, ह्यांचं संडासचं काय थांबलं? F right, F right, F right असं तेवढे असतात. तांब्या चालूच. कोडं पडलं जीवाला, 2 मिनिटात कोडं पडलं जीवाला. बाळू मामांच्या असणाऱ्या गुरूंना बाळूमाचा रुपाय पचला. अंतकरणातनं जाणलं, हा बाळू माझा फार मोठा चेला आहे, फार मोठा शिष्य आहे. तिने 120 रुपये गोळा केलं आणि पंढरपूरला जाऊन आंधळ्याला, पांगळ्याला, खुळ्याला, भैऱ्याला, मुक्याला वाटलं. तेव्हा बाळूमाच्या गुरूंची हगवान. ह्यात सांगायचं काय आहे, बाळूमामाचा पैसा बाळूमाच्या गुरुला पचल्याला. तुम्ही आम्ही तर बाळूमाचा गुरु नाही, हे लक्षात घ्या. म्हणताना भक्तीप्रमाणे बघा. त्यानंतर आता आरती लगेच होईल आणि आरतीनंतर पण कार्यक्रम आहे बरं का. ज्याला ज्याला खरोखर या बाळूमाच्या गोष्टीची आवड आहे, 5 रुपये दिलेल्या मरग्याने नेमकं त्या पैशाचं काय केलं, ते पैसे बाळूमाला मिळालं का नाही मिळालं, त्या 5 रुपये घेतल्यामुळे त्या मरग्या गाड्याचं पुढे नेमकं काय झालं, ते का तुम्हाला पुढे ऐकायला भेटणार आहे. त्यामुळं जेवण झाल्यानंतर.